नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ठीक 7:15 वाजता आपण समास यावर 25 प्रश्न उत्तर घेणार आहोत. ठीक आहे, सुरू करू. प्रश्न पहिला, पंकज या शब्दाचा समास ओळखा. उपपद तत्पुरुष, नत्र तत्पुरुष, तृतीया तत्पुरुष, कर्मधारय. तर उत्तर आहे उपपद तत्पुरुष. पंकज म्हणजेच पंकात जन्मलेलं, पंकात म्हणजेच काय तर चिखलात. येथे दुसरे पद ज हे धातुसाधित असून ते स्वतंत्रपणे वापरता येत नाही, म्हणून हा उपपद तत्पुरुष समास आहे. पुढचा शब्द अग्रेसर या शब्दाचा समास ओळखा. कर्मधारय, नत्र तत्पुरुष, अलुक तत्पुरुष, उपपद तत्पुरुष. तर उत्तर आहे अलुक तत्पुरुष. ज्या तत्पुरुष समासात पहिल्या पदाच्या विभक्तीचा लोप होत नाही त्याला अलुक तत्पुरुष म्हणतात. अग्रे हे संस्कृत सप्तमीचे रूप आहे. पुढचा प्रश्न, नातेवाईक या शब्दाचा समास ओळखा. मध्यम पदलोपी, इतरेतर द्वंद्व, कर्मधारय, समाहार द्वंद्व.
Hello madam. ठीक आहे, तर उत्तर आहे मध्यम पदलोपी समास. याचा विग्रह नात्याने जोडलेले वाईक म्हणजेच गृहस्थ असा होतो. मधल्या पदांचा लोप झाल्यामुळे हा मध्यम पदलोपी समास आहे. पुढचा प्रश्न, आनंद या शब्दाचा समास कोणता? नत्र बहुव्रीही, नत्र तत्पुरुष, अव्ययीभाव, कर्मधारय. तर उत्तर आहे नत्र बहुव्रीही. नाही अंत ज्याला तो परमेश्वर किंवा आकाश. तर तिसऱ्याच पदाचा बोध होत असल्याने हा नत्र बहुव्रीही समास आहे. पुढचा प्रश्न, कमळ नेत्र या शब्दाचा समास कोणता? रूपक कर्मधारय, उपमित कर्मधारय, मध्यमपदलोपी, उपमान कर्मधारय. तर उत्तर आहे उपमान कर्मधारय. कमळासारखे नेत्र येथे कमळ हे उपमान पूर्वपद आहे म्हणून हा उपमान कर्मधारय समास आहे. नंतर ऋणमुक्त या शब्दाचा समास ओळखा. तृतीया तत्पुरुष, द्वितीय तत्पुरुष, पंचमी तत्पुरुष, सप्तमी तत्पुरुष. तर उत्तर आहे पंचमी तत्पुरुष. ऋणातून मुक्त, ऊन हून हे पंचमीचे प्रत्यय आहेत. तसेच मुक्त होणे म्हणजेच वियोग, सेपरेशन आहे. ठीक आहे. नंतर अहिर्नकुल या शब्दाचा समास कोणता? समाहार द्वंद्व, वैकल्पिक द्वंद्व, कर्मधारय, इतरेतर द्वंद्व. तर उत्तर आहे इतरेतर द्वंद्व. अहि म्हणजे साप आणि नकुल म्हणजेच मुंगूस दोन्ही पदे महत्त्वाची आहेत आणि त्याचा विग्रह आणि ने होतो. पुढचा प्रश्न, तोंडपाठ या शब्दाचा विग्रह आणि समास ओळखा. तोंडाने पाठ तृतीय तत्पुरुष, तोंडाचा पाठ षष्ठी तत्पुरुष, तोंडासाठी पाठ चतुर्थी तत्पुरुष, तोंडात पाठ सप्तमी तत्पुरुष. तर या प्रकारचे सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतात. तर उत्तर आहे तोंडाने पाठ तृतीय तत्पुरुष. विग्रह तोंडाने पाठ असा होतो. ने हा तृतीयचा प्रत्यय आहे, म्हणजेच ते साधन त्याचे कारक आहे. पुढचा प्रश्न, लंबोदर या शब्दाचा समास ओळखा. बहुव्रीही, तत्पुरुष, उपपद, कर्मधारय. तर उत्तर आहे बहुव्रीही. लंब आहे उदर ज्याचे तो गणपती, तिसऱ्याच पदाचा बोध होतो. नंतर खरे खोटे या शब्दाचा समास कोणता? समाहार द्वंद्व, इतरेतर द्वंद्व, अव्ययीभाव, वैकल्पिक द्वंद्व.
तर उत्तर आहे वैकल्पिक द्वंद्व. खरे किंवा खोटे, किंवाच्या जागी अथवा सुद्धा वापरू शकतो. खरे अथवा खोटे हे विरुद्धार्थी शब्द आहेत, त्यामुळे किंवा अथवा वापरले जाते. नंतर निर्धन या शब्दाचा समास कोणता? नत्र बहुव्रीही, कर्मधारय, नत्र तत्पुरुष, प्रादि बहुव्रीही. मुंबई CP अपडेटसाठी पहा, तुम्हाला माहीत आहे की जेव्हा आपण पोलीस भरती होते तेव्हा मुंबई सारख्या जेव्हा सिटीची भरती होते तेव्हा त्याला वेळ लागतो. मागची तुम्ही सुद्धा भरती जर पाहिली तर त्याला सुद्धा वेळ लागलेला आहे. त्यामुळे तुम्हाला फक्त जोपर्यंत अधिकृत वेबसाईटवर त्याची काही अपडेट येत नाही तोपर्यंतच वाट पाहावी लागेल. तर याचे उत्तर आहे नत्र बहुव्रीही. निघून गेले आहे धन ज्याच्यापासून तो गरीब माणूस, तिसऱ्याच पदाचा बोध होतो. पुढचा प्रश्न, युद्ध नौका या शब्दाचा समास ओळखा. युद्धात नौका सप्तमी तत्पुरुष, युद्धासाठी नौका चतुर्थी तत्पुरुष, युद्धाची नौका षष्ठी तत्पुरुष, युद्ध आणि नौका द्वंद्व. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, युद्धासाठी नौका चतुर्थी तत्पुरुष. ही नौका युद्धाकरिता म्हणजे साठी बनलेली असते म्हणून चतुर्थी तत्पुरुष.
जे जे विद्यार्थी पोलीस भरतीची प्रॅक्टिस करताय त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही फोकस ठेवा तुमच्या फिजिकल प्रॅक्टिसवर आणि अभ्यासावर, जास्तीत जास्त प्रश्नसंचावर. मार्केटमध्ये एवढे पुस्तकं आहेत प्रश्नसंचांचे, तुम्ही ते सोडवत राहा. सोबत काही ऑनलाईन तुम्हाला खूप साऱ्या वेबसाईटवर सराव प्रश्नसंच मिळेल, ते तुम्ही सोडवा, जेणेकरून तुमचं प्रॅक्टिस जास्तीत जास्त होईल. सध्या तुम्ही दोन्ही गोष्टीवर फक्त प्रॅक्टिस फोकस करा. भरती ज्यांची सध्या आहे 11 फेब्रुवारीपासून त्यांच्यासाठी बेस्ट ऑफ लक, आणि ज्यांची होणार आहे त्यांनी फक्त त्यावरच फोकस करा, कारण की व्हिडिओ नका पाहू, म्हणजे फिजिकल कधी होईल, पेपर कधी होईल, कट ऑफ किती लागेल यावर फोकस करू नका. चोर भय या शब्दाचा समास ओळखा. चोराचे भय, चोराला भय, चोरासाठी भय, चोरापासून भय. तर उत्तर आहे चोरापासून भय. भीती ही नेहमी कशापासून तरी असते, म्हणजेच वियोग, अपादान म्हणजेच दुरावा, म्हणून पंचमी तत्पुरुष. नंतर पहा, नारळ पाणी या शब्दाचा समास कोणता? समाहार द्वंद्व, मध्यमपद लोपी, वैकल्पिक द्वंद्व, इतरेतर द्वंद्व. या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्ही कमेंट करा, कारण की यावर दोन वेळा प्रश्न खूप वेळा दोन वेळा प्रश्न विचारलेला आहे. नंतर पहा, जलद या शब्दाचा समास ओळखा. नत्र तत्पुरुष, कर्मधारय, उपपद तत्पुरुष, द्विगु समास. तर उत्तर आहे सी, उपपद तत्पुरुष. जल देणारे ते ढग आणि ते ध हा धातू आहे म्हणजेच देणे, म्हणून तो उपपद तत्पुरुष समास. बिनचूक या शब्दाचा समास कोणता? अव्ययीभाव, कर्मधारय, सहबहुव्रीही, नत्र तत्पुरुष.
बरोबर आहे ए अव्ययीभाव समास. चुकीशिवाय तुम्हाला माहित आहे, या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, जेव्हा प्रिफिक्स म्हणजे शब्दाच्या आधी जर असे शब्द जोडून येतात ज्याचा काही अर्थ येत नाही, ही ट्रिक होती आपली, ज्याचा काही अर्थ लागत नाही, बे बे झालं, आ झालं, बिन झालं, तर याच्यासारखे हे जे उपसर्ग आहेत याला आपण अव्ययीभाव समासात ठेवतो. पुढचा शब्द सनाथ या शब्दाचा समास ओळखा. नत्रबोर्वी, सहबोर्वी, कर्मधारय, तत्पुरुष. तर उत्तर आहे सहबोर्वी समास. नातासह आहे जो तो, स या उपसर्गामुळे सह सोबत असा अर्थ होतो. नंतर पांथस्थ या शब्दाचा समास ओळखा. कर्मधारय, उपपद तत्पुरुष, अलुक तत्पुरुष, नत्र तत्पुरुष. कोणत्या प्रश्नामध्ये कन्फ्यूज आहात? प्रश्न क्रमांक सांगा. पहा, याचे उत्तर आहे उपपद तत्पुरुष समास. पथावर असणारा किंवा राहणारा तो धातुसाधित आहे.
तर पहा इथे सहमाही म्हणजे सहामाही या शब्दाचा समास कोणता? द्वंद्व, बहुव्रीही, कर्मधारय, द्विगु. 17 नंबरच्या प्रश्नामध्ये कन्फ्यूज आहात. सनात या शब्दाचा समास ओळखा. सहबहुव्रीही. तर पहा, सनात या शब्दाचा समास सहबहुव्रीही समास आहे. हा एक बहुव्रीही समासाचा उपप्रकार आहे. याचा विग्रह नाथ म्हणजे स्वामी किंवा रक्षक आहे, ज्याचा तो म्हणजे नाथा सहित जो असा केला जातो. सनात शब्दाचा अर्थ ज्याला पती किंवा रक्षक आहे असा होतो, म्हणजेच काय होत आहे, तिसऱ्याच व्यक्तीचा बोध होत आहे. त्यामुळे आपण तो बहुव्रीही समासात मोडला आणि त्याला आपण ऑप्शनमध्ये सहबहुव्रीही होते म्हणून आपण सहबहुव्रीही सिलेक्ट केले. ठीक आहे, याचे उत्तर सहमाई अगदी बरोबर. 6 महिन्यांचा समूह. आणि जेव्हा कधी शब्दाच्या सुरुवातीला संख्या येते, पहिले पद संख्या विशेषण आहे, पण जेव्हा कधी संख्या येते तो द्विगु समास असतो. पुढचा प्रश्न, अन्याय या शब्दाचा समास ओळखा. नत्र बहुव्रीही, अव्ययीभाव, कर्मधारय, नत्र तत्पुरुष.
तर उत्तर आहे नत्र तत्पुरुष, नाही न्याय म्हणजेच अ अधिक न्याय. तर नकारार्थी अर्थ असल्याने नत्र तत्पुरुष असतो. तुम्ही ए उत्तर दिलाय नत्र बहुव्रीही, तर नाही, नत्र तत्पुरुष. तर पहा, अन्याय या शब्दाचा समास नत्र तत्पुरुष समास होतो. आता याचा विग्रह कसा असतो? न्याय नसलेला किंवा नाही न्याय. आणि नकारार्थी शब्द पहा, एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा कधी शब्दामध्ये नकार असतो नाही किंवा अ, तर अशा वेळेस तो नत्र असतो, एवढं लक्षात घ्या. पुढचा प्रश्न, कमलनयन या शब्दाचा समास कोणता? तत्पुरुष, बहुव्रीही, द्वंद्व, कर्मधारय. आणि तुम्ही उत्तर देत चला, जो जो कोणी व्यक्ती लाईव्ह राहतो ना त्यांनी उत्तर देत चला. हा मला शिकवण्याचा अनुभव आहे, पण विषय असा आहे की आपण नवीन नवीन हे लाईव्ह येणे, प्रश्न घेणे, म्हणून आपण थोडा सॉफ्टवेअरचा यूज करून घेत आहे. काही दिवसांनी आपण डायरेक्ट बोर्डवर सुद्धा येऊ आणि एक्सप्लेन करून सुद्धा करून सांगू. तुम्ही आपले कोणतेही व्हिडिओ पहा, ते तुम्हाला येथे इन डिटेल दिसेल आणि कोणती कमेंट करा, तुम्हाला प्रत्येक कमेंटचे उत्तर मिळेल. तर याचे उत्तर आहे बहुव्रीही समास. कमळासारखे नयन आहेत ज्याचे तो विष्णू किंवा राम, तिसऱ्याच पदाचा बोध होतो. प्रश्न क्रमांक 22, चौघडी या शब्दाचा समास कोणता? द्वंद्व, द्विगु, बहुव्रीही, अव्ययीभाव.
ठीक आहे, तर याचे उत्तर आहे द्विगु समास, चार घड्यांचा समूह. चौ आलेला आहे आणि याच्या आधी सांगितलं तुम्हाला, जेव्हा सामासिक शब्दामध्ये समोर संख्या येते तो द्विगु समास असतो. पुढचा प्रश्न, वनभोजन या शब्दाचा समास ओळखा. वनासाठी भोजन, वनामुळे भोजन, वनातील भोजन, वनाचे भोजन. हा झाला विग्रह आणि त्याचेच या साईडला समास दिलेले आहे. पहा, ऑप्शनमध्ये आपण थोडी थोडी हिंट दिलेली आहे, पण पूर्ण डिटेल एक्सप्लेन करण्यासाठी आपण 2-3 व्हिडिओ टाकलेले आहे समासाबद्दल, तुम्ही ते पाहू शकता. आणि त्यामध्ये तुम्हाला जर काही अडचण असेल तर कमेंट नक्की करा, मी त्याचे उत्तर तुम्हाला देईल. अगदी बरोबर, पर्याय क्रमांक सी, वनातील भोजन सप्तमी तत्पुरुष. वनभोजन हे वनात म्हणजेच त्या ठिकाणी केले जाते म्हणून सप्तमी तत्पुरुष. प्रश्न क्रमांक 24, रक्तचंदन या शब्दाचा समास कोणता? कर्मधारय, बहुव्रीही, द्वंद्व, तत्पुरुष. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कर्मधारय. रक्तासारखेच म्हणजे लाल असे चंदन. विशेषण आणि विशेष्य म्हणजेच विशेष्याबद्दल हे विशेषण माहिती सांगत आहे, म्हणजे ते तो संबंध दाखवत आहे, म्हणून हा कर्मधारय समास होईल. शेवटचा प्रश्न, मामे भाऊ या शब्दाचा समास ओळखा.
पहा, मामेभाऊमध्ये शब्द अडचण असेल तर लक्षात ठेवायचं, मामेभाऊ पुरणपोळी खातो. आणि पुरणपोळी का खातो? कारण की पुरणपोळी मध्यम पदलोपी समास आहे, पुरण घालून केलेली पोळी. तसेच मामेभाऊ हा सुद्धा मध्यम पद लोपी समास आहे. मामाचा मुलगा या नात्याने भाऊ, म्हणून मधली पदे गाळली आहेत. पर्याय क्रमांक 1. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटू आपण उद्या ठीक 7, 7:15 वाजता अशाच काही प्रश्न घेऊन. तोपर्यंत चांगला अभ्यास करा. धन्यवाद.